वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मालेगाव तालुक्यातील दाभाडी शिवारातून पिकअप वाहन चोरणारा चोरटा गजाआड. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 24/5/2025 रोजी मालेगाव तालुक्यातील दाभाडी गाव शिवारातून सचिन भगवान सूर्यवंशी, राहणार मुंगसे, तालुका मालेगाव यांच्या मालकीची रॉयल किंग चक्की आटा कंपनीची बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 18 AA 3265 ही दाभाडी शिवार मालेगाव येथे लावलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लबाडीच्या इराद्याने सदर पिकअप वाहन चोरून नेलेबाबत मालेगाव छावणी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल होता. सदर चोरीच्या घटनेबाबत नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक समांतर तपास करत होते. सदर चोरीचे वाहन हे मालेगाव शहराच्या दिशेने आल्याचे प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर वाहनाचा माग काढून गुप्त बातमीदारामार्फत गोपनीय माहिती घेऊन सदरचे वाहन हे आसिफ इक्बाल सैफ अहमद, वय 32, राहणार रमजानपुरा, मालेगाव, तालुका मालेगाव याने चोरी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यास मुंबई आग्रा महामार्गावरील मड्डे हॉटेल परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने दाभाडी शिवारातून सदर पिकअप वाहन चोरी केल्याची कबुली दिली. सदर इसमाच्या कब्जातून 1,35,000 रुपये हस्तगत करण्यात आले असून त्यास गुन्ह्याचे पुढील तपासाकामी मालेगाव छावणी पोलीस ठाणेस हजर करण्यात आले आहे. यातील आरोपी आसिफ इक्बाल हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी वाहन चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.